नमस्कार भावांनो, तर बघितलं का नांदेडमध्ये मराठ्याची सुनामी कशी होती? तर ती सुनामी का खुशी खुशी साजरी करण्यासाठी नव्हती ती सुनामी. ती सुनामी होती, आक्रोश होता तो मराठ्यांचा, आरक्षणाची किती गरज आहे म्हणून. ते दिसते पण आनंद साजरा करायला मराठे जमा होत नाही ते, हे कधी पण लक्षात घ्या. तो आक्रोश सांगता येते की आम्हाला आरक्षणाची किती गरज आहे. लक्षात घ्यावा सरकारने बी हे, की एवढा मराठा जमा होतोय ते काय आनंद साजरा करण्यासाठी होत नाहीये, तो आक्रोश आहे मराठ्यांचा. ते म्हणताय आम्हाला आरक्षणाची गरज आहे आणि आमच्या लेकराबाळांसाठी खूपच गरज आहे. 10 किलोमीटरवर रांगाची रांगा होत्या, 10 किलोमीटरवर जिकडं बघावं तिकडं माणसंच माणसं दिसत होते, पब्लिकच पब्लिक. एवढी सुनामी. सरकारने विचार करावा ह्याच्यावर की मराठ्याचा इतकाही तळतळाट घ्यावा नाही, मराठ्याकडे लक्ष द्यावं थोडं सरकारने. आता तरी डोळे उघडावात. 12 महिने झालं, 12 महिने आंदोलन चालू आहे, तरी बी लक्ष नाही दे. मराठ्याचा हा आक्रोश तुमच्या कानापर्यंत गेला का नाही आता तरी? आणि गेला नसला तर उघडे करा कान आणि ऐका. जय शिवराय.